हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता पहिल्यांदा सकाळी सकाळी वाटा वगैरे धुवून घेतला का तर गावाला गेलेले 4 ते 5 दिवस झाले होते आणि खूप धूळ झाली ती वाट्यावरती. तर वाटा वगैरे धुवून घेतला आणि त्यानंतर मी परीने झाडू वगैरे मारून घेतलं सकाळी सकाळी, का तर परीचंच काम असतं ते. आणि त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे चालला होता आणि आज घर साफसफाई करण्यासाठी काढायचं होतं त्यामुळे. आणि मी सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला की लगेच परीची वेणी घालून दिली. आणि आता तुम्हाला माझ्या कपाळाला टिकली नसेल दिसत, पण माझे सासरे जे आहेत ते एक्सपायर झाले. त्यानंतर मी तिथून गावावरून आल्यानंतर तेरावा वगैरे व्हायचं आहे अजून, त्यामुळे मी घरी येऊन घर साफसफाई करण्यासाठी काढलं होतं. आणि आपल्याला जो आपला बिछाना असतो तोही धुवून घ्यायचा असतो. तर मुलं दोघंही गेले होते का शाळेला, कॉलेजला, आणि हेही कामाला गेले होते. तर मी बाकीचं कामं करून घेतली, भांडी वगैरे आवरत होते मी. थोडं थोडं जितकं होईल तितकं मी करून ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर 4:30च्या टायमिंगला मग राहुल वगैरे कॉलेजवरून आला आणि त्याचे पप्पाही कामावरून आले. त्यानंतर मग मी जी गोधडी वगैरे होती आपली बिछाना, तो मी भिजत घातला आणि त्यानंतर धुवायला सुरुवात केली होती. का तर आमच्यामध्ये म्हणजे तेरावाच्या अगोदरच सगळं स्वच्छ करायचं असतं घर, त्यामुळे मग मी हे केलं. आणि बारामतीला जायचं होतं, आता परत जायचं आहे, तर तिथलाही व्हिडिओ तुम्हाला येईल नक्की, तुम्ही सर्वांनी नक्की पहा. तर आता माझं चाललेलं आहे, जी आपली रोजची भांडी वगैरे होती तीच पहिले आवरून घेतली, डबे वगैरे सगळे काढून घेतले साईडला आणि आता एक एक काम आवरून घेत आहे मी. आणि त्यानंतर जरा बाहेरून पाणी आणायचं होतं, म्हणजे शेजारीच एक पाण्याची टाकी आहे, तिथून पाणी आणून मला गोधडी वगैरे धुवून घ्यायची होती. तर मुलं आल्याशिवाय मी काही करू शकत नव्हते, का तर एकटीला इतकं काम करणं नाही शक्य होत नाही. त्यासाठी मुलांनीही मदत केली कॉलेजवरून शाळेवरून आल्यानंतर. आणि बरंचसं मी अंथरूण जे होतं आपलं ते धुवून घेतलं स्वच्छ. आणि ते तेरावाच्या अगोदरच करायचे, का तर परत आता बारामतीला जावं लागणार आहे. त्यामुळे मी आता म्हणलं जितकं होईल तितकं घर साफसफाई करण्याचा प्रयत्न करते. आणि शिवण्याच्या कामाला जरा मी ब्रेक दिलेला आहे. आणि तिकडनं आल्यानंतर, गावावरून आल्यानंतर शिवणकाम चालू करायचे. आणि माझे सासरे जे आहे ते खरंच खूप चांगले होते आणि खूप वय झालं होतं त्यांचं, 80 वय ते होतं त्यांचं. आणि इतकं वय असतानासुद्धा खूप ठणठणीत होते, अजिबात त्यांना कुठला आजार वगैरे नव्हता. पण अचानक 2 महिन्यातच त्यांना गाठ अशी होती, तर ते गाठीचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं, नाहीतर त्यांना BP sugar वगैरे काहीच नव्हतं. आणि गावाकडची माणसं तसं म्हणायला गेलं तर जुनी माणसं खरंच खूप आरोग्य असतं त्यांना, म्हणजे कुठलेही आजार वगैरे नसतात त्यांना. त्यांना BP sugar कुठलाच आजार नव्हता. फक्त एवढ्या 2 महिन्यात त्यांना गाठ म्हणून सांगितली, तर गाठीचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं. पण ते गाठीचं ऑपरेशन करणं त्यांच्या वयाला सूट नसतं झालं, त्यामुळे राहिलं. आणि अचानकच जेवण वगैरे झाल्यानंतर असं फिरून वगैरे आले आणि त्यानंतर झोपले. ते उठलेच नाहीत परत. असा त्यांचा अचानक मृत्यू झाला. तर त्यामुळे मला काही कुठलंच व्हिडिओ शूट करूशी वाटलं नाही आणि आत्ताशी कुठंतरी थोडंसं मन असं वेगळं होतं आहे, नाही तर खूप त्यांच्या आठवणी खूप येतात. आणि खरंच खूप चांगले होते माझे सासरे आणि मलासुद्धा आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा ते आवाज आवाज बोलायची. तर अशी माझ्या सासऱ्यांनी इतकं वय झालं होतं बा तुम्ही. मी त्यांना भेटायला मुलांना ह्यांना घेऊन गेले होते आणि मुलांना भेटून आल्यानंतर 3 दिवसांनी असं झालं होतं, त्यांना अचानक त्रास झाला आणि मुलांना भेटल्यानंतर खूप रडत होते ते. आणि तिकडनं ते झालं आणि मग घरी आल्यानंतर आम्ही बिछाना वगैरे धुवून घेतला आता. तर 4, 4:30चा टाईम होता. राहुल कॉलेजवरून आल्याला लगेच त्याने सुरुवात केली होती. का तर एवढं काम आवरायचं म्हणलं ना तर एक टाईम असं काम नाही. आणि आता कपाळाला टिकलं नसल्यामुळे चेहरा खूप खराब दिसते, मलाही नाही आवडत. पण आता काय करायचं, ते सुतक असतं, ते सुतक पाळावं लागतं. तर आत्ता व्हिडिओ यायला सुरुवात होईल. तर आता बाकीचं काम सगळं आवरलं, बिछाना इतकं धुवून ठेवलं तर अजून राहिलेलं उद्या धुणार आहे. आणि घर साफसफाई झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ नक्की येईल. तर असेच आपले व्हिडिओ पाहत जा, आवडलं सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट नक्की करा.